लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.
दगडफेक प्रकरणी परंडा पोलिसात चोवीस जणांवर गुन्हा दाखल. नमस्कार प्रेक्षकांनो, आपण पाहत आहात लोकशक्ती न्यूज चॅनल. प्रेक्षकांनो, नगर परिषद निवडणूक कार्यालयात नामनिर्देशन अर्जाच्या छाननीच्या वेळी मोठा गोंधळ उडाला.
निवडणूक कार्यालयात शिंदे शिवसेना व ठाकरे गटाचे शिवसैनिक एकमेकांना भिडले. नगर परिषदेच्या प्रवेशद्वारावर दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांकडून दगडफेक करण्यात आली. नामनिर्देशन अर्जाच्या छाननीचे काम सुरू असताना सभागृहात आचारसंहितेचे उल्लंघन करून निवडणूक प्रक्रियेत गोंधळ निर्माण केल्याप्रकरणी व प्रवेशद्वारावर दगडफेक करून शासकीय मालमत्तेचे नुकसान करून स्वतःच्या आणि इतरांच्या जीवितास धोका निर्माण केला असे फिर्यादीत नमूद करून नगर परिषदेचे नगराभियंता राहुल बंडू रणदिवे यांनी परांडा पोलिसात तक्रार दिली आहे. या तक्रारीवरून माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर, माजी नगरसेवक सरफराज कुरेशी, कैफ सौदागर, मोहसिन सौदागर यांच्यासह शिवसेना ठाकरे गटाचे माजी उपनगराध्यक्ष इस्माईल कुरेशी, मुतल्लिब कुरेशी, मोहसिन कुरेशी, बिलाल कुरेशी यांच्यासह एकूण चोवीस जणांवर परांडा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पोलीस निरीक्षक आसाराम चोरमाले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुर्वे हे तपास करत आहेत. प्रेक्षकांनो, बातमी आवडल्यास लाईक व शेअर करा. पुढील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.